राज्य सरकारने दिलेल्या मराठा आरक्षणाच्या जीआर वरून राज्यात मोठी चर्चा सुरू झाली आहे. संभ्रम आणि तणावही निर्माण झालाय. या जीआर मधून मराठा समाजाला नेमकं काय मिळालंय आणि ओबीसींचा हक्क धोक्यात आलाय का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली. चला ऐकूया जीआर मध्ये नेमकं काय आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास ओबीसींचा तीव्र विरोध आहे. ओबीसी नेत्यांना यासाठी आंदोलनाचाही इशारा दिलाय. मात्र दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी मराठा आरक्षणासंदर्भात मोठी घोषणा केली आहे. जीआर मध्ये जे खरे पुराव्याने कुणबी आहेत असा स्पष्ट उल्लेख आहे. याचा अर्थ सरसकट दाखले कुणालाही मिळणार नाही. फक्त पुरावा असलेलेच मराठी समाजातील लोक जे कुणबी वंशज आहेत त्यांनाच या आरक्षणाचा लाभ मिळेल. जीआर मध्ये कुठेही सरसकट असा उल्लेख नाही. ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच दाखले मिळतील असं मुख्यमंत्री फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
सरकारने जो जीआर काढलेला आहे तो विचारपूर्वक काढलेला आहे, तो कायदेशीर आहे. हा जीआर कुठेही ओबीसी समाजावर अन्याय करत नाही. हा जीआर कोणालाही सरसकट आरक्षण देत नाही. हा जीआर ज्यांच्याकडे पुरावा आहे, जे खरे पुराव्याने कुणबी आहेत त्यांनाच सर्टिफिकेट मिळण्याकरता मदत करतो. त्यामुळे कोर्टातही आम्ही राज्य शासनाच्या वतीनं योग्य भूमिका मांडू.
मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जीआर विषयी स्पष्टीकरणामुळे मराठा समाजातील संभ्रम कमी होण्याची शक्यता आहे. इतकंच नव्हे तर जीआर मुळे ओबीसींच्या हक्कावर कोणतीही गदा येणार नाही अशी ग्वाहीही मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे.
सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही.
खरे कुणबी आहेत आणि ज्यांच्याकडे त्या संबंधीच्या नोंदी आहेत त्यांनाच दाखले देण्यात येणार आहेत. ओबीसी समाजाच्या नेत्यांनी जीआर नीट वाचावा असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुचवलंय. सरकारच्या जीआर विरोधात ओबीसीमध्ये संताप आहे. या जीआर ला ओबीसी नेत्यांनी आणि ओबीसी समाजाने विरोध केलाय. त्यासाठी 8 तारखेला ओबीसी मोर्चा काढणार आहेत. मात्र ओबीसी नेत्यांशी संवाद सुरू आहे, त्याचं समाधानही होत आहे. योग्य तो मार्ग काढला जाईल, त्यामुळे मोर्चा काढण्याची गरज नाही. काही जण राजकीय हेतूने आंदोलन करत आहेत, असं असलं तरी ओबीसींना वंचित ठेवणार नाही आणि जोपर्यंत सत्तेत आहे त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
राज्यातील ओबीसी संघटनांकडून मुंबईमध्ये मोर्चा काढला जाणार आहे अशी एक माहिती समोर आली आहे आणि राज्यभरातील नेत्यांकडून आज बैठक सुद्धा घेण्यात आली आहे.
मला असं वाटतं की अशा प्रकारचा मोर्चा काढण्याची आवश्यकता नाहीये. वेगवेगळ्या ओबीसी नेत्यांची माझी देखील चर्चा होते.
ज्यावेळेस मी त्यांना नेमकं आम्ही काय जीआर काढल्यास सांगतो त्यावेळेस त्यांचं समाधानही होत आहे. आता कुणाला राजकीय दृष्टीने जर एखादे काम करायचं असेल तर त्याला आपण थांबवू शकत नाही. सामाजिक दृष्टीनं मी एवढं नक्की सांगतो, जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ देणारच नाही.
मुख्यमंत्री फडणवीस यांची ही भूमिका मराठा आणि ओबीसीमध्ये विश्वास निर्माण करणारी आहे. मराठ्यांना पुराव्यानिशी न्याय आणि ओबीसींचे हक्क सुरक्षित ठेवणं ही मुख्यमंत्री फडणवीसांची भूमिका योग्य आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी मांडलेल्या भूमिकेमुळे राज्यात सामाजिक ऐक्य टिकून राहील आणि ओबीसींचाही संभ्रम दूर होईल एवढं निश्चित. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.